मंग्या गाडी स्लो चालवायचा याचा अर्थ तो वाईट ड्रायव्हर होता असं नाही. त्याला स्वतःसोबत आत बसलेल्या इतरांच्या जीवाचीही पर्वा होती इतकंच. परंतु आता जीवावर बेतलं असताना आणि वेग वाढवणं हा एकच पर्याय समोर दिसत असताना तो हार मानणार नव्हता. पाठलाग करणाऱ्या दोन्ही गाड्यांना शिताफीने मागे टाकून कधी डावीकडे तर कधी उजवीकडे अशी हुलकावणी देत तो घोड्यासारखा पुढे निघालेला. काळ्या गाडीतली ती पिशाच्च आमच्या मंग्या इतकी सराईत ड्रायव्हर नसावीत. ते मागे राहिले. मधलं अंतर आणखी वाढवत मंग्या त्यांच्या नजरेच्या टप्प्याबाहेर पोचला. पुढे जंक्शन आलं. आता कुठे जावं? समोर डावीकडे की उजवीकडे? मंग्याने थोडा विचार करून उजवं वळण घेतलं. रस्ता अरुंद होता. दुतर्फा झाडी होती. अचानक हवेत खारटपणा जाणवला. वाऱ्याचा वेगही वाढला. रस्ता आणखी अरुंद होत गेला. मग एका बाजूला दगडी कडा तर दुसऱ्या बाजूला हजार फूट उंच सरळसोट दरी, जी थेट खाली खडकाळ उथळ समुद्रात जाऊन संपते, अशा जीवघेण्या रस्त्यावर तो येऊन पोचला होता. मंग्याने गाडीचा वेग कमी केला, खूपच कमी. अशा घाट रस्त्यांवर सावध राहणं फार आवश्यक असतं. एक चुकीचं वळण आणि गाडी दरीत कोसळलीच समजा. आणि इथे तर खाली खवळता दर्या होता. एव्हाना अखेर आपण दुःस्वप्नात अडकलोय हे त्याला कळून चुकलं होतं. गाडीत एकटे आहोत, भूतं पाठलाग करताहेत आणि एका बाजूला खोल खाई असलेला खतरनाक रस्ता, असं स्वप्न त्याला आधीही बऱ्याचदा पडलं होतं. तो दचकून उठायचा तेव्हा घामाने अंग भिजलेलं असायचं. पण आज आज जर कुणी उठवलं नाही तर जीव गेलाच समजायचा. झेमण्यांनो उठवा रे मला, मंग्या गाडीतच किंचाळला. पण ते कोण कसं ऐकणार? तेव्हाच साईड मिररमध्ये पुन्हा एकदा त्याला दिवे चमकताना दिसले. त्याच काळ्या रंगाच्या वेताळ गाड्या एकामागे एक त्याचा पाठलाग करत होत्या. त्यांना दर्यात कोसळण्याचं भय नव्हतं. मंग्या तंतरला. नाईलाजाने वेग वाढवावाच लागला. अचानक धरणीकंपासारखा प्रचंड आवाज घुमला. गाडीलाही कंपने जाणवली. वर डोंगरावरून घसरलेली दगडमाती अगदी गाडी समोरून खाली दर्यात कोसळली.
दरड कोसळते की काय? मंग्या वर देखील पाहू शकत नव्हता. गाडी दरीत कोसळण्याची किंवा मागून धडक बसण्याची शक्यता होती. पण अधूनमधून वरून दगड धोंडे कोसळताहेत, तेही चुकवायचेत हे त्याच्या लक्षात आलेलं. हे दुःस्वप्न फक्त भूतांसोबतच्या कार रेसिंगचं नव्हतं. हा चक्क रोड रॅश होता. अडथळ्यांची शर्यत. एवढ्यात समोर एक फार मोठं वळण दिसलं. वरून घराएवढा धोंडा गडगडत खाली येत होता. मंग्या याच वेगाने पुढे जात राहिला तर तो दगड नेमका त्याच्या गाडीवर आदळून चक्काचूर करत गाडीसह दर्यात कोसळला असता. वेग कमी केला तर मागच्या गाड्यांनी त्याला ठोकलं असतं. इकडे आड तिकडे विहीर. काय करायचं? या चिंचोळ्या रस्त्यावर वेग वाढवणं धोकादायक होतं. तरी मंग्याने ॲक्सिलेटर दाबला. वाऱ्याच्या वेगाने गाडीने ते वळण जेमतेम पार केलं आणि नखभर, अवघ्या नखभर फरकाने तो धोंडा गाडीवर आदळता आदळता राहिला. पण मागची एक काळी गाडी त्याच्या कचाट्यात सापडली. ती गाडी आणि तिच्या उरावर तो दगड दोन्ही खाली कोसळून एकच स्फोट झाला. मंग्याने साईड मिररमध्ये पाहत सुटकेचा निश्वास सोडला. एक गाडी अजूनही त्याच्या मागावर होती. पण घाटरस्ता मागे पडला. आता दोन्ही बाजूंना उंचच उंच झाडे असलेला दाट रानातून जाणारा सरळसोट महामार्ग होता. त्यावर इतर एकही गाडी नव्हती. हवा तितका वेग वाढवता आला असता आणि मंग्याने वाढवलाही. कारण मागून दुसरी वेताळ गाडी भयंकर वेगाने त्याच्या जवळ येत होती. त्या गाडीच्या चाकांचं रस्त्याशी घर्षण होऊन ठिणग्या पेटत होत्या. ते पाहून मंग्यानेही आणखी वेग वाढवला. जवळपास ॲक्सिलेटरवर उभाच राहिला म्हणाना. गाडी रॉकेटसारखी धावू लागली. नियंत्रण ठेवणं कठीण जाऊ लागलं. ती हेलकावे खात होती. पण चित्त्यालाही आपला सर्वोच्च वेग फार वेळ टिकवता येत नाही. गाडीचंही तेच झालं. इतकं धावल्यामुळे ती रक्त ओकून अर्थात डिझेल लीक होऊन अस्वस्थ खडखडाट करू लागली. इंधन काटा झपाट्याने खाली येऊ लागला. मंग्याला थांबावंच लागलं. दुसरी काळी गाडी रानगव्यासारखी मुसंडी मारत त्याच्या दिशेने येऊ लागलेली. मंग्या पटकन खाली उतरला आणि दाट झाडीकडे धावला. काळ्या गाडीने त्याच्या गाडीला इतकी जोरदार धडक दिली की दोन्ही गाड्या क्षणात धडधड पेटू लागल्या. मग इंधन टाकीचा स्फोट होऊन गाड्यांचे जळके अवशेष सर्वत्र विखुरले.
रानातून वेडंवाकडं धावणाऱ्या मंग्याच्या आसपासही काही कोसळले. आई उई करत उड्या मारत त्याने ते चुकवले आणि रस्त्यापासून शक्य तितक्या दूर जाऊ लागला. मला उठवा, मला उठवा, झेमण्यांनो कुणीतरी मला उठवा, असा जपच तो सारखा करत होता. गवत झाडीतून धावता धावता आपल्या आसपास दाट धुकं केव्हा साकळू लागलं हे त्याला कळलंच नाही. जेव्हा अगदीच पुढचं दिसणं बंद झालं तेव्हा तो थांबला. गरागर फिरून चारही दिशांना पाहू लागला. सर्व दिशा सारख्याच धुकाळलेल्या. तरी तो चालत राहिला, दिशाहीन चालत राहिला. वरचं आकाश आणि त्याखाली उंच झाडांचे शेंडे तेवढेच दिसत होते. अनेकदा तो ठेचकाळला, पण थांबला नाही. गाडी चालवणाऱ्या खतरनाक कवटी भूतांना तो जाम टरकला होता. त्याच्याकडे जो बेधडकपणा, बेदरकारपणा होता तो सगळे सोबत असताना. एकटा असेल तर तोही भूतांना सचिन इतकाच घाबरून असायचा आणि हे गुपित खूपच कमी जणांना ठाऊक होतं. एकाएकी दाट रानातून तो मोकळ्या जागी आला. धुकं अजून सरलं नव्हतं, पण ओबडधोबड उंच सखल पायवाट जाऊन सपाट जमीन पायाला लागली. रानातली जमीन इतकी सपाट आणि कडक कशी? रानात कोणी हायवे तयार केलाय की रानातून आपणच पुन्हा हायवेवर आलोय? दुसरी शक्यताच पटणारी होती. मंग्या एकदम चमकला. तेव्हाच अचानक कर्कश हॉर्न वाजला. तेव्हाच अचानक कर्कश हॉर्न वाजला. दाट धुक्यात गाडीचे हेडलाईट्स दबा धरून बसलेल्या वाघाच्या डोळ्यांप्रमाणे लकाकले. घात झाला किंवा धुक्याने घात केला असं म्हणूया. मंग्या अलगद जाळ्यात सापडला होता. अचानक धुकं हटलं. इंजिनाचा धमकीवजा आवाज करत खुराने माती उधळणाऱ्या मारक्या बैलासारखी एक गाडी अत्यंत वेगाने त्याच्यावर चालून आली. हेडलाईट्सचा प्रखर झोत डोळ्यात जाताच मंग्याने हात समोर धरले. पण गाडीची डुक्कर धडक त्याला बसणार त्याआधीच सचिनची सणसणीत लाथ त्याच्या पाठीत बसली. किती लोळतोस रे ढेकण्या पलंगावर, झोप तर नाहीच आमच्या वाट्याला. साले डोळे उघडे ठेवून पण पडायला देत नाहीत थोडा वेळ. एवढंच आवडत असेल लोळायला तर स्वतःचा वेगळा रूम घे जा होलसेलमध्ये. सचिन चवताळला होता, कारण मंग्याने दुःस्वप्नात त्याच्या बरगडीत एक जोरदार ठोसा लगावला होता. आणि झोपेत भुरभुर आवाज कसला काढतोस रे, तिथेही गाडीच चालवत होतास काय? राजेशने विचारलं. थोडा वेळ गप्प बसा रे झेमण्यांनो, काही विचारू नका. आधी मला मी जिवंत असल्याची खात्री करून घेऊ दे, मंग्या उठून बसत म्हणाला.
तो दुःस्वप्नातून बाहेर पडला आहे हे लगेचच सर्वांना कळलं. पण स्वप्नात काय घडलं, काय पाहिलं हे जाणून घेण्याची इच्छा कुणालाच नव्हती. कशी असेल? आपल्यासोबत जे घडलं तसंच काहीतरी भयंकर घडलं असणार. अजूनही चुकून डोळा लागला किंवा मायक्रोस्लीपची वेळ असली की अर्धवट राहिलेली तीच दुःस्वप्न आक्रमकपणे पुन्हा अंगावर येत. योग अजूनही वेताळाशी लपाछपी खेळत होता. आपल्या भावी नवऱ्याला माणसं खाऊ घालणारी सायको तरुणी विशालला स्वप्नात येऊन छळत होती. डोळे बंद करताच कबिल्याचा म्होरक्या सचिनला सोललेल्या कोंबडीसारखा शेकोटीच्या जाळावर ठेवू पाहत होता. आणि टिरेक्सने विजयचा असा पिच्छा पुरवला होता की काही विचारूच नका. प्रत्येकजण प्रत्येक क्षणी डोळे मिटताच आपापली स्वतंत्र लढाई लढत होता, पण अजूनही टिकून होता. रात्री हॉटेलवर पोचलो की आधी आम्ही आमच्या घरी कॉल किंवा व्हिडिओ कॉल लावायचो, त्यांच्याशी जिव्हाळ्याचं बोलायचो. आपल्यासोबत काय घडलं, आपली काय अवस्था आहे हे कोणी चुकूनही सांगायचं नाही. उगाचच त्यांच्या जीवाला कशाला घोर. ज्यांना लहानगी मुले होती त्यांना पप्पा घरी कधी येणार या निरागस प्रश्नाचं उत्तर देणं दुःस्वप्नांशी लढण्यापेक्षाही कठीण वाटायचं. आज शेवटचा दिवस आणि शेवटची रात्र. जो काही सोक्षमोक्ष लागायचा तो आजच. मखायाला अडवणं, स्वप्न वेताळाला रोखणं, तहान, भूक, झोप यांशिवाय आणखी एक समस्या आवासून उभी होती. आज रात्री मला पडणारं दुःस्वप्न. हा फक्त माझ्या नाही, सर्वांच्याच चिंतेचा विषय होता. तुला इतर रात्री दुःस्वप्न पाडून घ्यायला काय झालं होतं रे टमाट्या? हे तर असं झालं की फायनलच्या आधीच कॅप्टन इंजर्ड. नशीब व्हाईस कॅप्टन माझ्यासारखा खमका आहे होलसेलमध्ये, नाहीतर तुमचं काही खरं नव्हतं वाटाण्यांनो. सचिन जांभई आवरून म्हणाला. तू कसला व्हाईस कॅप्टन? मी आहे या विमानाचा कॅप्टन. जा समोरचा रनवे मोकळा कर, मी विमान चालवतो. योग पुन्हा काही बाही बडबडला. मागच्या सात रात्रींपासून तो झोपला नव्हता. हे होणारच होतं. दहा पंधरा मिनिटं झाली असतील तेव्हाच मोठी टाळी वाजवल्यासारखा आवाज गाडीत घुमला. मागच्या सीटवर बसलेल्या सचिन आणि मंग्याने एकाच वेळी एकमेकांच्या कानशिलात लगावली. समोरचा झोपू नये म्हणून दोघंही बराच वेळ एकमेकांकडे तारवटलेल्या डोळ्यांनी पाहत होते. पापण्या खाली झुकू लागताच दोघांनीही एकमेकांना थोबडवलं. मग एक दुसऱ्याकडे बोट दाखवून हा झोपत होता असे एकत्रच म्हणाले. जगातील टॉपच्या गुप्तहेरांची अशी अवस्था बघून हसावं की रडावं ते कळेना. गाडी आता जवळपास वाळवंटातूनच धावत होती.
अधेमधे रस्त्यावर ओणवलेल्या एखाद दुसऱ्या बाभळीशिवाय इतर सर्वत्र रखरखाटच होता. ज्याने काल रात्री पूर्ण झोप घेतली असा एकटा मीच उरलो असल्याने गाडीचं सारथ्य करण्याची जबाबदारी माझ्यावर आलेली. पण समोरच्या काचेतून रस्त्यावर परावर्तित होणारं रखरखीत ऊन पाहून डोळे भगभगू लागले. चेतू, गाडी थांबव, विजयला काहीतरी होतंय, किरण ओरडला. मी लगेचच ब्रेक मारला. पटकन दार उघडून विजय बाहेर पडला आणि रस्त्याकडेला ओकू लागला. किरणने त्याचं डोकं धरलं. त्याचं होतं न होतं तोच विशाल सुद्धा तोंड दाबून उठला आणि जळजळीत पित्तरस बाहेर काढू लागला. राजेशने दोघांना पाण्याच्या बाटल्या पुरवल्या. लिंबाजी आणि राजेशला किंचित ताप होता. योगेश भ्रमात विमान चालवत होता. ही धोक्याची घंटा होती. सकाळी हॉटेलवरून निघताना घेतलेलं वीस बाटल्या पाणी पहिल्या दोन तासातच संपलेलं. वाटेत कुठेही दुकान किंवा पेट्रोल पंप दिसला तर गाडी थांबवायची असं ठरलं. पण इथे शंभर दीडशे किलोमीटरवर क्वचितच वस्ती दिसायची. त्यात भयंकर ऊन. रस्त्यावर मृगजळाचा आभास व्हायचा. डिहायड्रेशनने गाडीत तीन चार जणांची पुरती वाट लागलेली. पाणी अगदी जपून वापरत होतो. आणखी दहा पंधरा किलोमीटरवर पुन्हा एकदा गाडी थांबवावी लागली. एका काटेरी झाडाखाली ब्रेक मारला. तेवढी सावली नव्हती, पण बुडत्याला काडीचा आधार. आता ओकणाऱ्यांची संख्या दुप्पट झालेली. कित्येक दिवसांची अपुरी झोप, प्रवासात जेवण मिळालं नसल्याने अरबट चरबट जे मिळेल ते खाणं, रात्री थंडीचा कडाका, दिवसा मरणाचं ऊन, भट्टीसारखी तापलेली गाडी, ताणतणाव, चिंता या सर्व गोष्टींचा परिणाम मित्रांवर दिसून येत होता. मी सुद्धा पुरता गळाठून गेलो होतो, पण चेहऱ्यावर तसं काही दाखवत नव्हतो. सर्वांचं होईपर्यंत पाय मोकळे करण्यासाठी बाहेर पडलो. इंजिन गार होण्यासाठी गाडीचं बोनेट उघडणार तेव्हाच झाडावरून काहीतरी धपकन गाडीवर पडलं. स्वप्न वेताळानेच उडी मारावी असे सर्वजण दचकले. मी जवळ जाऊन पाहिलं. ते एक माकडाचं पिल्लू होतं. जखमी, कृश, शेवटच्या घटका मोजणारं. त्याला उचलून सावलीत आणलं. थोडंसं पाणी चेहऱ्यावर मारलं. ते डोळे किलकिले करून दिनवाण्या नजरेने पाहू लागलं. वानरांच्या कळपातील मुख्य नर दुसऱ्या नराशी लढाईत हरला तर त्याला आपला कळप सोडून जावं लागतं. म्होरक्या बनलेला नवीन नर त्याच्या पिल्लांनाही हाकलून लावतो. तसंच हे हाकललेलं नरपिल्लू असावं. मी आसपास पाहिलं. फारशी झाडच नव्हती तर माकडांचा कळप कुठून असणार? म्हणजे हे म्हणजे हे पिल्लू दूर कुठून तरी इथे आलं असावं.
ते फार तहानलेलं होतं आणि सारखं आवासून पाणी मागायचं. आमच्याकडे शेवटच्या दोनच बाटल्या शिल्लक होत्या. पुढचं गाव, पेट्रोल पंप किंवा दुकान कधी नजरेस पडेल याची खात्री नव्हती. पिल्लाचं अंग उन्हाने चांगलंच तापलेलं. झाडामागे नेऊन अर्धी बाटली पाणी त्याच्यावर ओतलं. त्याचा धपापणारा ऊर शांत झाला. पण उशीर होतोय म्हणून गाडीतले गोंगाट करू लागलेले. सचिन तर पुढे येऊन सारखा हॉर्न वाजवत होता. पिल्लाची काही शाश्वती वाटेना. मी त्याला घेऊनच गाडीजवळ आलो. तसा सचिन दचकला. म्हणाला, हे काय आणलंयस, फेकून दे, आजारी बिजारी असेल ते, आपल्याला पण इन्फेक्शन होईल. यावेळी बरोबर बोलतोय हा झेमन्या. इबोलासारखे आजार आफ्रिकेतूनच सुरू झाले. नको आणूस त्याला गाडीत, हालत बघ त्याची, कदाचित वाचणार पण नाही ते. मंग्याने दुजोरा दिला.
या घडीला अल्पमती सेवक आणि बंधू मंगेश यांच्या मताशी अस्मादिक सहमत आहेत. आधीच या तप्त स्वयंचलित रथात अस्मादिक कसेतरी दाटीवाटीने शरीर आकुंचित करून बसले आहेत. त्यात या कपिपिल्लाला कुठे बसवावयाचे? शिवाय पेयजलाचीही उणीव आहेच.
मी एकदा सर्वांवर नजर फिरवली. प्रत्येकजण स्वतःच्या त्रासाने व्यथित झालेला. या जखमी पिल्लाबद्दल त्यांना सहानुभूती नव्हती असं नाही, पण स्वतःच बुडणारा दुसऱ्याला काठावर कसं नेणार? मी गाडीत डोकावलो. धारातीर्थी पडत चाललेले आठ शिलेदार, त्यांचं सामान, विखुरलेले शूज, पाण्याच्या रिकाम्या बाटल्यांचा खच, अर्धवट संपलेल्या खाण्याच्या वस्तू आणि अफाट गरमी. या पिल्लाला ठेवायचं तरी कुठे? मी पुन्हा त्याला झाडाच्या तुटपुंज्या सावलीत नेऊन झोपवलं. आता त्याच्यात हालण्याचंही त्राण नव्हतं. निघताना एक वेळ त्याच्या डोळ्यात पाहिलं. ते अतिशय दिनवाण्या नजरेने पाहत होतं. माझा पाय निघेना. त्याला आपल्या सोबत नेलं तर कदाचित ते मरेल, पण इथेच ठेवून गेलो तर नक्कीच मरेल. मी निश्चय करून पुन्हा त्याला उचललं, रुमालात गुंडाळलं, गाडीत बसलो, पिल्लाला मांडीवर ठेवलं. सचिन नाराजीने चुकचुकला. इतरांमध्ये चुकचुकण्याचीही ताकद नव्हती. तू जो उशीर केलायस ना आता, त्यामुळे मखाया निसटून नाही गेला म्हणजे झालं. सचिनने टोमणा मारला. मी गाडी स्टार्ट केली. भरधाव हाकली. मखायासाठी नाही, स्वप्नवेताळासाठीही नाही, पाण्यासाठी. कारण फक्त अर्धा बाटली पाणी उरलेलं आणि पिणारी तोंड नऊ नाही दहा. माकडाचं पिल्लूही आपले दोन्ही चिमुकले हात वर करून सारखं पाणी मागत होतं. उरलेल्या बाटल्यांमधील शेवटचे दोन चार थेंब मी गाडी चालवता चालवताच एका हाताने त्याला पाजत होतो.
शेवटी पाणी संपल्यावर राजेशने केळ्याचा एक तुकडा त्या माकडाला दिला. तो चावून खाता खाता ते झोपी गेलं. मी काळजीत पडलो, पण छाती हालत होती, म्हणजे अजूनही ते जिवंत होतं. संध्याकाळी चारपर्यंत आम्ही टेनेरे वाळवंटात पोचणं अपेक्षित होतं, पण साडेपाच वाजून गेले तरी टेनेरेचा पत्ता नव्हता. कारण आज गाडी अधेमध्ये बऱ्याचदा थांबवावी लागली होती. उन्हाची काहिली कमी झाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दूरदूरवर वाळवंटच दिसत होतं आणि वाळूच्या टेकड्या, त्यांना ड्यून्स असं म्हणतात. महामार्गावर आमच्याशिवाय कुठलंच वाहन नव्हतं. ना वस्ती, ना माणसं, ना टोलनाके, ना कुठले फलक. नेटवर्क नसल्याने मॅपसुद्धा काम करत नव्हता. एका जंक्शनवर पोचलो. इथून वाळवंटात तीन दिशांना तीन रस्ते जात होते. अगदी दूर शेकडो मैलांपर्यंत सरळ सोट. आम्हाला नेमकं कुठल्या रस्त्याने जायचंय? मी नियामेत असताना विकत घेतलेला नकाशा काढला. त्यात शोधाशोध केली, पण नेमकं कुठे आहोत हे खात्रीने सांगता येत नव्हतं. गाडीत कुणी काही सल्ला देण्याच्या मनस्थितीतही नव्हता. सगळेच मलूल झालेले. फक्त मागे लिंबाजी आणि विजय यांच्या मध्ये बसलेला योग टकामका सगळीकडे बघत होता. माझ्याकडे पाहून म्हणाला, नकाशात काय बघतोयस? कुठे जायचं ते मला विचार, नाहीतर मलाच देना गाडी चालवायला, मी विमान चालवतो. अखेर मी सरळच जायचं ठरवलं. पण अंधार पडू लागला तरी टेनेरे वाळवंटाची पाटी दिसेना. आता एक एक करून सगळे कुरकुर करायला लागलेले. आजची रात्र शेवटची. मखायाला वेताळपूजा करण्यापासून रोखणं तर दूरच, मला साधा वाळवंटात योग्य ठिकाणी जाण्याचा रस्ता सापडत नव्हता. शेवटी पुन्हा गाडी थांबवली. रस्त्यावर जाऊन उभा राहिलो. अंधारात अगदी पुसटशी दिसणारी अतिदूरची झाडी आणि मैलोनमैल पसरलेलं वाळवंट, ताऱ्यांनी चमचमणारं आभाळ इतकंच दिसत होतं. पाण्या वाचून सर्वांचा घसा कोरडा पडलेला. फक्त एकच गोष्ट आमच्या बाजूने होती. रात्र झाल्याने अंगाची काहिली कमी होऊन गारवा जाणवू लागलेला. तेव्हाच रस्त्यापासून खूप दूर पूर्व दिशेला वाळवंटात एक शेकोटी पेटताना दिसली. इथून तिचा आकार वाटाण्यापेक्षाही कमी वाटत होता. म्हणजे मध्ये किमान दोन तीन मैलांचं अंतर असावं. पण जिथे आग असेल तिथे माणसंसुद्धा असतील. ते पाणी देतील, टेनेरेचा रस्ताही दाखवतील. म्हणून आम्ही चालत निघालो. सर्व सामान गाडीतच सोडलं. मी माकडाच्या पिल्लाला खांद्यावर घेतलं. ते आता माझ्या कानाला धरून बसण्याइतपत हुशार झालेलं. रडत रखडत ठेचकाळत शेकोटीच्या दिशेने निघालो. एक एक पाऊल जपून ठेवणं फार आवश्यक होतं. वाळवंटात साप विंचवांचा सुकाळ असतो आणि रात्र पडली की ते अधिक कार्यक्षम होतात.
एक दोनदा मी रॅटलस्नेकचं हिस ऐकलं. थोडा वेळ थांबलो. जमिनीवर एक दोनदा पाय आपटला. आवाज थांबताच पुन्हा पुढे निघालो. मध्ये एक छोटीशी ड्यून अर्थात वालुका टेकडी लागली. वाळूची टेकडीच ती, त्यात काय मोठं असं कुणाला वाटेल, पण वाळूत चालून बघा, जीव मेटाकुटीला येतो. टेकडी चढणं तर त्यापेक्षा जिकिरीचं काम. पाय गुडघ्यापर्यंत आत घुसत होता. तो बाहेर काढून पुढे टाकायचा, मग दुसऱ्याला जोर लावायचा. वर पोचेपर्यंत प्राण कंठाशी आले. आज आभाळात चंद्र दिसत नव्हता, पण लक्षावधी ताऱ्यांच्या उजेडात चालण्याइतकं दिसत होतं. आता आम्ही त्या ड्यूनच्या माथ्यावर उभं राहिलो. आम्ही आणि शेकोटी दरम्यान अशाच आणखी पाच सहा टेकड्या. ड्यून्सचं हेच वैशिष्ट्य आहे, त्या कधी एकट्या नसतातच, एकामागे एक रांगेने असतात. जीव दडपून गेला, पण थांबून चालणार नव्हतं. टेकडी उतरण्यासाठी घसरगुंडी तंत्राचा वापर केला, म्हणजे खाली थेट घसरतच आलो. सर्व टेकड्या अशाच पार केल्या. अखेर थोडं खुरटं गवत, काटेरी झाडी आणि किंचित हिरवळ असलेल्या भागात पोचलो. इथे एक गवताची झोपडीसुद्धा होती, पण ती आताच दिसली. झोपडीच्या समोरच शेकोटी पेटलेली. मागे कुणीतरी बसलं होतं. मी जवळ जाऊन पाहिलं. मामा ओरमा, हाकूची आजी. पण त्या आमच्या आधी इथे पोचल्याच कशा? मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी राजेशकडे वळून म्हटलं, त्यांना विचार, त्या इथे का आणि कशा पोचल्या? कुणाला विचारू? राजेशने खांदे उडवत विचारलं. अरे ती काय, हाकूची आजी बसली आहे ना शेकोटी समोर. मी जरा चिडूनच म्हटलं. कुठली शेकोटी, कुठली आजी? तुला अजून दुस्वप्न पडलं नाही तरी आधीच भास व्हायला लागले? राजेशने संशयाने विचारलं. मी पुन्हा मान शेकोटीकडे वळवली. खरंच तिथे काहीच नव्हतं, ना शेकोटी ना आजी. माझा विश्वासच बसेना. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.